ठाणे महापालिकेमध्ये भाजपाकडून स्वबळाची चाचपणी सुरू करण्यात आल्यानंतर आता एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यामध्ये सुद्धा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी स्वबळावर लढण्याची मागणी केली आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेमध्ये भाजपा आणि शिवसेनेमधील संघर्ष टोकाला जात असल्याचं चित्र आहे. ठाणे महापालिका स्वबळावर लढा अशी मागणी नगरसेवक तसंच शिवसेना पदाधिकाऱ्यांनी खासदार नरेश म्हस्के यांच्याकडे केली. या संदर्भात रात्री उशिरा बैठक पार पडली. आनंदाश्रममध्ये खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत ठाण्यातील शिवसेना नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांची संघटनात्मक निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये भाजपाबद्दल नाराजीचा पाढा वाचण्यात आला. पदाधिकाऱ्यांनी भाजपाचे पदाधिकारी, शिवसेना नगरसेवक, पदाधिकारी करत असलेल्या विकास कामांमध्ये अडथळे आणण्यात असल्याच्या तक्रारी यावेळेला करण्यात आल्या. त्यामुळे खासदार नरेश म्हस्के यांनी नगरसेवक आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. दरम्यान भाजपाकडून ठाणे महापालिकेमध्ये स्वबळाची तयारी सुरू आहे. गेल्या काही दिवसांमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गटामध्ये कलगीतुरा रंगला. ठाण्यामध्ये वनमंत्री गणेश नाईक यांनी लक्ष घातलं असून शिंदे पिता पुत्रावर त्यांनी सडकून प्रहार केलाय. त्यामुळे महायुतीमध्येही मिठाचा खडा पडलाय. तर दुसरीकडे नवी मुंबईतही भाजपाचाच महापौर व्हायला हवा अशी भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत घेण्यात आलेल्या बैठकीत उपस्थितांनी मांडल्याची चर्चा आहे. महायुती करायची की नाही यासंबंधीचा निर्णय स्थानिक पातळीवर सर्वांनी एकत्र बसा आणि आम्हाला कळवा. नवी मुंबईसारख्या शहरात भाजपाचा महापौर व्हायला हवा, अशाच पद्धतीची आखणी करायला हवी, अशा सूचना मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्षांनी दिल्यानं आगामी काळात शिंदे नाईक संघर्षाला आणखीन धार येणार आहे. तर दुसरीकडे 2 आठवड्यापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशीत एका हॉटेलमध्ये पक्षातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला होता. या बैठकीत त्यांनी नवी मुंबई महापालिकेवर भगवा फडकवण्याचे आनंद दिघे यांचं स्वप्न होतं. दिघे साहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी वेळ आता आली आहे असं सूचक वक्तव्य केलं होतं.